तक्रारदार वय वर्ष 32, राहणार धामणगाव यांनी दिनांक 4 जुलै 2024 रोजी एसीबी कार्यालयात तक्रार दिली की त्यांचे सासरे सुनील काळमेघ यांनी प्रवीण जाधव यांच्याकडून मौजा तळणी या ठिकाणी शेत विकत घेतले. शेताचा फेरफार करण्यासाठी तळणी गावातील तलाठी प्रफुल्ल पांडुरंग थोरात, वय वर्ष 44, राहणार गंगोत्री कॉलनी, तपोवन, अमरावती यांनी 4000 रुपयाची मागणी केली होती. तडजोडनंतर ती रक्कम अति 1500 रुपये लाचेची मागणी मान्य झाल्यानंतर दिनांक 8 जुलै 2024 रोजी एसीबीच्या टीमने तहसील कार्यालय येथे तलाठी यांना 1500 रुपये स्वीकारताना ताब्यात घेतले. अमरावतीत सदरची कार्यवाही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अमरावती परिक्षेत्र अमरावती, अनिल पवार, अपर पोलीस अधीक्षक परिक्षेत्र अमरावती, मिलिंद कुमार बहाकर, पोलीस उपअधीक्षक अमरावती घटक अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा व तपास अधिकारी महापोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, कारवाई पथक माननीय श्री मंगेश मोहोळ, पोलीस उपअधीक्षक, पोलीस अंमलदार प्रमोद रायपुरे, पोलीस अंमलदार शैलेश कडू, पोलीस अंमलदार नितेश राठोड, चालक पोलीस हवालदार जनबंधू यांनी पार पाडली. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.